हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगला अशी सुरुवात झालेली आहे की आज मी मस्त अशी छान अशी रेडी झालेली आहे. तुम्ही हा ब्लाऊज आणि साडी ऑलरेडी पाहिलेली आहे माझी इंस्टाग्रामवर वगैरे. तुम्ही मागे नरेंद्रची रिॲक्शन बघत असाल. ऑलरेडी एवढं लेट केलं आहे हिनं आवरायला आणि आता वरून हिचा व्हिडिओ काढणं सुरू आहे. मनातल्या मनात ते बहुतेक म्हणत असेल, तुम्ही त्यांची रिॲक्शन बघा. <laughs> त्यानंतर घाईघाईत आम्ही घराच्या बाहेर पडलो आणि गाडीत बसल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे, मी नेलपेंटच नाही लावली. नशीब माझ्याकडे बॅगमध्ये नेलपेंट होती. मग मी नेलपेंट लावायला घेतलेली आहे. माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे आणि मामाच्या मुलाच्या लग्नाला चाललेलो आहे. स्पेसिफिकली हा व्हिडिओ तुम्ही बघा, कारण या नव या नवरीचेच ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत. ॲक्च्युली मला खूप सारं शूट नाही करायला भेटलं, पण जेवढं शूट केलं आहे तेवढं तर नक्कीच तुम्ही बघा. नेलपेंट लावताना इतका भयंकर त्रास होत होता की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता आहे तेच समजत नव्हतं. मी नरेंद्रवरती चिडचिड करत होते, किती हलती आहे ती गाडी. ते म्हणे तू बस गाडी चालवायला म्हणजे तुला कळेल. म्हटलं मी नेलपेंट कशी लावू मी गाडी चालवायला बसले तर. अशी आमचं जस्ट एक सुरू होतं. त्यामध्ये ओम फायदा घेत होता त्या गोष्टीचा, तो असा खळखळ हसत होता. नेलपेंट लावून झाली आहे बघा माझी. माझी नखं इतकी छान आहेत ना, नेलपेंट लावण्याशिवाय मला असं ते माझं लुक पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही. आणि मी कशी दिसते ते पण मला सांगा. माझी blouse, sari and all that सगळंच टोटली मला सांगा मी कसे दिसते. लग्न होतं संध्याकाळचं. ॲक्च्युली इथे मला आडवं शूट करायचं होतं, नरेंद्रंनी शूट केलं आहे, त्यांनी नेमकं उभं शूट केलं. तर ही जी नवरी आहे माझ्या मामाची सून आहे, मामाचा मुलगा आहे हा, आणि तिचे ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत. तुम्ही जर तिचा ब्लाऊज पाहिला तर हा अरिवर्कचा ब्लाऊज मी स्वतः केला आहे, स्टिचसुद्धा मी स्वतः केला आणि नवरी खूप छान दिसतीये. लग्नाला आम्ही दोघंजणं होतो आणि मम्मी आणि संदीप होते. ॲक्च्युली संदीपच्या वाईफला सुट्टी नव्हती, म्हणजे मंडे होता, त्यामुळे तिला सुट्टी मिळाली नाही. सो ती नव्हती, म्हणजे माझी वहिनी. तर असे आम्ही चौघंजणं गेलो होतो एकत्र. पप्पा पण होते, पण पप्पा दुसरीकडे बसले असतील. कियांश आहे इथे, मम्मी आहे, संदीप आहे, नरेंद्र आहेत आणि इकडे मी आणि ओम. तर शेवटी नवरा नवरीसोबत फोटो काढला, जेवण केलं आणि आम्ही घरी आलो. ते काही मी शूटच नाही केलं. दुसऱ्या दिवशी मला एका नवरीचे ब्लाऊज आले. ते म्हणजे तिनं अगदी तिचं अचानक लग्न ठरलं आणि आठ दिवसामध्ये लग्नाची डेट होती. तिने साड्या घेतल्या आणि हे बघा पाच सहा ब्लाऊज आहेत, ते मी पुढे दाखवतेच तुम्हाला. पण तिला नवीनच होती, कोणीतरी रेफरन्स दिला होता माझा, तर तिला हवं होतं एक ब्लाऊज ट्रायलसाठी. तर हे मी एक दीड तासात, ती इथे हॉस्टेलला राहत होती, तर ती म्हणे की मला एक ट्रायलला ब्लाऊज हवं आहे. तर तिला मी म्हटलं एक फॅब्रिक आणून दे मला की जे तुला सगळ्या साड्यांवरती मॅच होईल, मग तुला मी ट्रायल ब्लाऊज स्टिच करून देते, तू वेअर करून बघ आणि त्यानंतर आपण बाकीचे ब्लाऊज शिवूयात. तर मग मी काय केलं, तिने मला सकाळीच ब्लाऊज आणून दिले सगळे आणि मग हे पण पीस नंतर आणून दिलं. तर हे ब्लाऊज मी स्टिच केलं, तिने ट्राय केलं आणि त्यानंतर हे सगळ्या ब्लाऊजचं मग मी मेजरमेंट घेतलेलं आहे आणि मग तिने हे ब्लाऊज सगळे शिवायला टाकले. तर साधारणतः आठ दहा दिवसामध्ये मला हे तिला ब्लाऊज द्यायचे होते.
त्यानंतर पहा तुम्ही इथे हा एक ब्लाऊज आला होता. तर ॲक्च्युली ह्या ब्लाऊजचं मी शूट नाही केलं, कारण ह्या ब्लाऊजने मला भयंकर त्रास दिला. ह्या ब्लाऊजमध्ये पण माझ्या बोटाला सुई लागली, ते मी काही स्टिच नाही केलेलं. तर आज दिवसभर थोडासा आराम केला, कारण काल लग्नामध्ये खूप म्हणजे किती नाही म्हटलं बाहेर गेल्यानंतर आपली दगदग वगैरे होतेच आणि मला ना जास्त आवाजाचा पण त्रास होतो. त्यामुळे मग मी आज दुपारपर्यंत थोडासा आराम केला आणि दुपारनंतर जे अगोदर माझ्या कामं आली होती ती कामं मी आज बनवायला घेतलेलं आहे. तर आज होती एक नऊवारी साडी मला स्टिच करायची होती. तर ही पाहू शकता तुम्ही, एक नऊवारी साडी आहे आणि ती नऊवारी साडीसाठी कस्टमरनी मला लेस आणून दिली आहे. त्यानंतर ही आहे दुसरी सहावारी साडी, त्या सहावारी साडीसुद्धा लेस दिलेली आहे. त्यानंतर बरेचसे अल्टरेशन होते तिचे आणि लहान मुलींसाठी तिने साड्या दिल्या होत्या. त्या लहान मुलींच्या साड्यांचे तिला परकर पोलके किंवा आता सध्या नवीन ट्रेंडिंगमध्ये सुरू असतात ब्लाऊज आणि खाली परकर आणि त्यावरती नेटचा वगैरे दुपट्टा लेस वगैरे लावून असं बरंच काय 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 डिझाईन करायचं होतं. सो पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच. तर आज मी प्लॅन केला होता की ही साडी शिवेल, पण त्याला अगोदर मला नऊवारीला पूर्ण लेस लावायची होती. तर तिने काय केलं होतं, दोन बंडल मी तिला सांगितले होते. तिने मला फोन करून विचारलं होतं की किती लागणार आहे, तर दोन बंडल लागतात साधारणतः नऊ नऊ मीटरचे एक बंडल असतो. तर तिने हे दोन बंडल मला आणून दिलेले आहेत. त्यातली उरलेल्या लेसचं मग मी तिला कमरपट्टा वगैरे करून दिलेला आहे. सो मी घेतलेली इथे लेस लावायला. तर यालासुद्धा बरेचसे स्टोन वगैरे होते, त्यामुळे मला सिंगल दाब वापरून याला लेस लावावी लागली. आणि नंतर अगदीच स्टोनवरती सिंगल दाब पण चालत नव्हता, तर मी पूर्ण दाब काढूनच मी स्टिच केलेला आहे. याचासुद्धा मी व्हिडिओ लवकरच घेऊन येईल की जेव्हा स्टोन वगैरे असतात विदाऊट दाब तुम्ही ब्लाऊजला स्टिच, दाब न लावता तुम्ही ब्लाऊजला स्टिच कसं करू शकता, याचासुद्धा मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल, कारण आपल्या मैत्रिणींना हे समजणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच जणींना हे माहिती नसतं आणि जोपर्यंत मी स्वतः ट्राय करत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टी सांगू शकत नाहीत. सो लवकरच मी त्याचासुद्धा एक व्हिडिओ घेऊन येते. तर अशा प्रकारे ह्या साडीला पूर्ण मी लेस लावून घेतलेली आहे आणि आत्ता ही नऊवारी साडी मला स्टिच करायची आहे, म्हणजे रेडीमेड जी नऊवारी असते त्या प्रकारची. ही तिची लग्नातली साडी आहे कस्टमरची आणि तिने लग्नात नेसली होती, पण आता तिला नेसणं पॉसिबल नव्हतं कारण तिची मुलगी होती तीन साडेतीन वर्षाची. सो ती म्हटली मला नेसणं पॉसिबल नाही आहे, तर तुम्ही स्टिच करून द्या. तर आता तुम्ही विचाराल की साडीला लेस लावायला चार्जेस किती घेतलेस, तर सहावार साडीला लेस लावायला मी चारशे रुपये चार्जेस घेते आणि नऊवार साडीला लेस लावायला मी सहाशे रुपये घेते, कारण सहावार साडीचे मीटर कमी असतात, म्हणजे साधारणतः सहा मीटर लेस ला चालते सहावार साडीला, म्हणजे साडेपाच मीटर खाली त्याला आपल्याला कमी वेळ लागतो. नऊवार साडीला आपल्याला पूर्ण नऊ साडेनऊ मीटरची लेस आणि परत पदर पूर्ण कव्हर करायला लागतो, म्हणून आपण तिथे दोनशे रुपये एक्स्ट्रा घेतो.
तर ही पण सहावारी साडी आहे. या सहावारी साडीला पण मी पूर्णपणे लेस लावून घेतलेली आहे. तर आज दुपारपर्यंत मी हे काम केलं पूर्ण आणि त्यानंतर घेतलेली आहे छोट्या मुलीची नऊवारी साडी स्टिच करायला, कारण त्या साड्यांना दोन मी लेस लावून घेतली जेणेकरून माझं एक काम झालं. त्यानंतर कस्टमरनी एक फॅब्रिक आणून दिलं होतं आणि तिला लेस वगैरे सगळं तिने स्वतःच आणलं होतं, मला फक्त स्टिच करायचं होतं. तर तिची साडेतीन चार वर्षाची मुलगी होती, तिच्यासाठी ब्राह्मणी नऊवारी साडी शिवायची होती. तर त्याला मी आधी कटिंग करून घेतलं, त्यानंतर लेस लावली आणि लेस लावल्यानंतर मग साडी मी स्टिच केलेली आहे. शिवाय याचं ब्लाऊज पण होतं. तर फायनली ही बघा असा मी पदर व्यवस्थित जोडून घेतलेला आहे. आणि त्यात काय झालं, माझ्याकडचं नेमकं रेड कलरचं अस्तरच संपलं. मग नरेंद्रांना म्हटलं अस्तर घेऊन या, तागा होता माझ्याकडे. मग नरेंद्रांनी जवळजवळ आठ मीटर अस्तर आणलेलं आहे हे, आणि त्याबरोबर दोरे पण लागणार होते कारण बऱ्यापैकी सगळे रेड कलरचेच फॅब्रिक होते. तर मग त्यांना म्हटलं दोरे पण दोन तीन बंडल घेऊन या. मग कारण माझ्याकडे पॅकेट म्हणजे बॉक्स आहे, पण त्या बॉक्समधले पण रेड कलरचे सगळे शेड संपले होते. मग त्यांना दोन तीन शेड आणायला लावले, एक थोडासा डार्क रेड, एक थोडासा लाईट रेड, टोमॅटो रेड, असे बघा तीन चार शेड त्यांनी इथे आणलेले आहेत. आणि हे आठ मीटर फॅब्रिक. त्यानंतर इथे मी थोडंसं आहे ना लेस लेस उरली होती, तर त्या लेसचा मी तिला नंतर बेल्टसुद्धा बनवून दिलेला आहे नऊवार साडीसाठी. आणि त्यात बघा इथे स्टोनवरती लागून सुई तुटलेली आहे, नशीब माझ्या बोटाला नाही लागली. सिंगल दाब मी इथे वापरत होते आणि ती नेमकी त्या ना जे फिरतात ना त्यामध्ये ती अडकून बसली होती. म्हटलं आता कशी काढायची, मग नरेंद्रंनी ती जी सुई होती ती पक्कड जी असते ना, आपण खिळा वगैरे उपसतो, त्या पक्कडनी ती सुई काढली. तिचे तीन भाग झाले होते सुईचे. मग त्यांना म्हटलं बॉटलमध्ये टाका, कारण इथे तिथे पडली तर ती पायाला वगैरे लागेल. तर अशा प्रकारे ही माझी नऊवारी साडी लहान मुलींची शिवून तयार झालेली आहे आणि याचा ब्लाऊज मला अजून स्टिच करायचा आहे. आता तुम्ही याचीसुद्धा शिलाई विचाराल तरी मी इथेच सांगते, या साडीची विथ ब्लाऊज सहाशे रुपये मी शिलाई घेतलेली आहे. बघा किती सुंदर, इतकी सुंदर झाली होती ना ती साडी. नंतर मला कस्टमरने फोटो पण पाठवले होते. ॲक्च्युली मी त्यांना म्हटलं होतं व्हिडिओ शूट करा म्हणजे तुम्हाला मला शेअर करता येईल, बट त्यांनी व्हिडिओ नाही शूट केलेला, त्यामुळे तो राहून गेला. तर अशा प्रकारे ही साडी इतकी सुंदर आणि गोंडस तयार झालेली आहे. त्यानंतर मग मी ब्लाऊजचं कटिंग केलं आणि ब्लाऊज पण सिम्पल होता, फ्रंट बॅक दोन्ही डीप होते आणि पफ स्लीव्ज होत्या आणि बॅक हुक घेतलं मी याला. सो ब्लाऊजही माझा पूर्ण झालेला आहे. तर आज दिवसभरामध्ये मी दोन साड्यांना लेस लावली आणि एक नऊवारी साडी स्टिच केलेली आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी थोडासा वेळ राहिला होता जेवण झाल्यानंतर, मग मला ही जी नवरी आज आज या नवरीचे ब्लाऊज आले होते, मग त्याचं आरीवर्क होतं, तर म्हटलं थोडं थोडं करायला सुरुवात जर केली तर म्हणजे मग आपल्याला तिला आठ दिवसात ब्लाऊज देता येईल. तर जवळजवळ बघा आता पावणे एक वाजलेला आहे आणि मी ह्या ब्लाऊजला फक्त बॅकनेक मी तयार करून घेतलेला आहे. आणि आता आलेली आहे मला झोप आणि आता मी झोपणार आहे. चला मग, असा होता माझा आजचा दिवस. आणि असं स्ट्रगल असतं जेव्हा अर्जंट वगैरे ब्लाऊज येतात किंवा नवीन ब्लाऊज येतात किंवा नवीन कस्टमर असतं, तेव्हा कस्टमरला वेळेत ब्लाऊज देण्यासाठी खूप आटापिटा करावा लागतो. चला मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत, व्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बाय.